हॅलो, आज आपण बनवणार आहोत chicken puff. त्यासाठी ना मी अर्धा किलो चिकन घेतलं होतं, ते स्वच्छ धुवून घेतलं. नंतर कढईमध्ये चिकन, कांदा, लाल तिखट, हळद, मीठ, मसाले आणि 1-2 चमचे तेल टाकलं आणि व्यवस्थित असं शिजू दिलं. नंतर थोडंसं असं पाणी टाकलं नंतर आणि झाकण ठेवून छान शिजू दिलं. हे बघा. आणि त्यात एक उकडलेला बटाटा किसून घेतला. आणि मैद्याचं पीठ आहे ना, त्याच्यामध्ये ओवा, मीठ आणि थोडंसं तेल टाकून छान असं मळून घेतलं. नंतर त्याची पारी लाटून घेतली, अशा पार लाटून घेतल्या. आणि ते मैद्याची जी स्लरी केली होती ना, ती एक एक चपातीला लावून त्याच्यावर दुसरी एक एक चपाती ठेवून व्यवस्थित अशी फोल्ड करून घेतली, जेणेकरून व्यवस्थित छान असे लेअर पडतील. हे बघा, हे बघा, छान असं व्यवस्थित. आणि मग ते पण पुन्हा छान असं व्यवस्थित प्रकारे लाटून घेतलं. आणि लाटून झाल्यानंतर असे त्याला जसे आपण शंकरपाळी कापतो ना, तसे असे काप करायचे. हे बघा. आणि त्याच्यावर चिकनचं सारण ठेवलं आणि फोल्ड करून घेतलं, म्हणजे छान असे पफ येतात. आणि एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं ना की मग ते चिकन पफ टाकायचे, म्हणजे छान कलर येतो आणि ते फुटत नाही. त्याला मी पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व केलं होतं.